अतिशय पौष्टिक असे मेथीचे लाडू. त्यासाठी मेथी पारंपरिक पद्धतीने आपण बनवतो आहोत. एक कप मेथी घेतली आहे आणि तिला छान लाल रंगापर्यंत परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरला त्याची पावडर करून घेणार आहे. चाळणीने चाळून चाळून त्याची पावडर, जाड राहिलेलं परत बारीक करा आणि करून घ्या. एक कप मेथी, एक कप तूप. तूप चांगलं कडकडीत करायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आपण जे मेथी पावडर करणार आहोत ती त्या तुपामध्ये आठ दिवस आपण भिजत ठेवणार आहोत. आठ दिवसात तुम्ही हळूहळू पुढची तयारी करा किंवा दोन दिवस आधी मेथीचे लाडू बनवण्याच्या अगोदर केले तरी चालेल, पण मेथी आठ दिवस भिजवावीच लागते तुपामध्ये जर तुम्हाला पौष्टिक लाडू हवे असतील तर. आता चारशे ग्रॅम मूग डाळ म्हणजे दोन कप, एक कपाला दोनशे ग्रॅम बसते, चांगली लाल रंगापर्यंत परतून घ्यायची. त्याच्यानंतर एक कपापेक्षा जास्त मकाना मुगडाळीतच परतते, कारण छान ते परतले जातात, म्हणजे त्याची मिक्सरला पावडर होते आणि नुसते कोरडे परतायला गेलं ना तर ते प्रॉपर असे परतले जात नाहीत हलके असल्यामुळे. ड्रायफ्रूट दो सगळं मिळून दोनशे ग्रॅम घेतले आहे. काजू, बदाम आणि अक्रोडच फक्त मी घेतले आहेत आणि मगजबी घेतली आहे साधारण मूठभर. मगजबी म्हणजे सेवन सीड मिक्स घेतले आहेत मूठभर. घरी जातं असल्यामुळे मूगडाळ मी जात्यावर दळून घेतली आणि वन फोर्थ कप तुपामध्ये आता मी मूग दळलेली मूगडाळ छान अशी लाल रंगा येईपर्यंत बारीक गॅसवर परतून घेणार. बारीकपेक्षा थोडा मोठा ठेवला तरी चालेल, पण छान लाल रंग येईपर्यंत आपल्याला ती परतायची आहे. आता त्याच्यातच आपण मिक्सरला पावडर केलेला डिंक फुलवून घेणार आहोत. त्याच्यासाठी तीन चमचे तूप वापरले, अर्धा कप डिंक पावडर म्हणजे शंभर ग्रॅम डिंक वापरले आहे. मिक्सरला त्याची पावडर केली आहे. तुपात फुलवा आणि नंतर तो मिक्सरला लावा, त्याच्यात तूप मिक्सरला लागतं आणि वेळ फुकट जातो. असा डिंक ह्याच्यात भाजला ना पिठामध्ये की तो फुलतो पण छान, पीठ मोकळं आणि हलकं होतं जसा तो फुलत जातो तसा.
बघा डिंक जसा फुलत चालला आहे ना तसं पीठ हलकं हलकं होत चाललं आहे, मोकळं. आणि नंतर त्याला थोडंसं तूप सुटायला सुरुवात होते, कारण अजून चांगला गुलाबी लाल रंग येईपर्यंत आपल्याला त्याला परतत राहायचं आहे. आपल्याला कोणताही कच्चेपणा नको आहे पिठामध्ये. आता ह्याच पिठामध्ये छान गरम असताना आपण सुके खोबरे वापरणार आहे, ते सुद्धा मी शंभर ग्रॅम म्हणजे बरोबर एक मोठं वळं, आणि ते सुद्धा मिक्सरला भुरभुरवून घेतलं आहे. किसत किसलेलं नाही आहे, किसलं की मग ते लाडू वळताना अडकतं मध्ये मध्ये. छान मिक्सरला भुरभुरवून कोरडं भुरभुरवायचं आहे आणि ते त्याच पिठामध्ये परतत राहायचं आहे, म्हणजे छान ते चांगलं शेकलं जातं. नुसतं जर सुका खोबरं परतायला गेलो बऱ्याचदा तर ते करपतं. त्यातच आपण आता मकाना मिक्सरला लावून पावडर केली आहे. बघा मस्त पावडर झाली आहे. ते डाळीबरोबर आपण छान असे भाजून घेतले होते. छान तूप सुटले, आता ते काढून घेतलं. लाल रंग पण चांगला आला आहे. तर परत चांगलं वन फोर्थ कपामध्ये दोन कप गव्हाचं पीठ म्हणजे बरोबर दोनशे ग्रॅम, एक कपामध्ये शंभर ग्रॅम गव्हाचं पीठ बसतं, चारशे ग्रॅम मूग डाळ, दोनशे ग्रॅम गव्हाचे पीठ, शंभर ग्रॅम सुके खोबरे, शंभर ग्रॅम डिंक. सगळं प्रमाण मी तुम्हाला देते आहे. ड्रायफ्रूट दोनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम मेथी. आता गव्हाच्या पिठामध्ये जी आपण मेथी भिजत ठेवलेली त्याच्यामध्ये बरोबर एक कप तूप होतं, म्हणून गव्हाच्या पिठात अगोदरच परतताना तूप घालू नका. मग मी वन फोर्थ कपच तूप घातलं आहे आणि आता ते मेथी भिजवलेलं तूप त्याच्यात छान मेल्ट होईल आणि मग बघा चांगलं ते लाल रंग येईपर्यंत परतलं जाईल. मग गव्हाचं पीठ परतताना खूप तूप घालू नका, नाहीतर प्रमाण चुकेल आणि सगळं तुपकट होईल. ऑलरेडी एक कप तूप आपण वापरलं आहे. टोटल मला दोन किलोचे लाडू झालेत आणि जवळजवळ चारशे ग्रॅम तूप मला लागलं आहे. तुपाचा अंदाज तुम्ही कमी जास्त करू शकता, पण तुपाशिवाय मेथीच्या लाडवाला मजा येत नाही.
आता त्याच्यातच मी सगळे ड्रायफ्रूट, त्याच्यानंतर हलीम दोन चमचे घातला आहे. हलीम तर तुम ऑप्शनल आहे, आवडीनुसार. छान त्याच्यात परतून घ्यायचं आहे. तीळ दोन टेबलस्पून वापरणार आहे. जायफळ पावडर, सुंठ पावडर, वेलची पावडर प्रत्येकी एक एक टेबलस्पून आणि लवंग पावडर वापरणार आहे ती हाफ टीस्पून, अर्धा टीस्पून पण चालेल आवडत असेल तर. आणि आता सगळे उरलेले जिन्नस ह्याच्यामध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे. त्याचा रंग अजून गुलाबी होईपर्यंत. ड्रायफ्रूट्स पण वेगळे तुपात परतायला वगैरे लागत नाही. कोरडे एवढ्यासाठी परतले की मिक्सरला लावल्यानंतर ते तेल सोडतात आणि मग चिकट होतात. खसखस एक टेबलस्पून मी वापरला आहे, तो सुद्धा आवडीनुसार, पण खसखस घालतातच मेथीच्या लाडूमध्ये, ते दाताखाली आल्यावर चव पण येते आणि त्याचं पौष्टिक गुणधर्म खसखशीने वाढतात. आता हे छान बारीक गॅसवरच करते मी, बारीकपेक्षा थोडा मोठा ठेवला आहे आणि छान असं ते परतून घ्यायचं आहे. हे मी आता सुंठ पावडर आणि जे तुम्हाला सांगितलं ते सगळं घालून घेते आणि मग सगळं मिक्सर मिश्रण एकत्र करून अगोदर मी मुगाची डाळ भाजलेलं मिक्सर आहे, मिश्रण आहे, मुगाचं पीठ वाटलेलं आणि हे गव्हाच्या पिठाचं मिश्रण, दोन्ही मिश्रणात थोडे थोडे जिन्नस सगळे बाकीचे घालून मी छान असे गुलाबी रंगावर परतलेत. वेळ वाचवण्यासाठी वेगळे वेगळे पण तुम्ही जास्त प्रमाणात असतील तर वापरू शकता. मनुके मी गॅस बंद केल्यानंतर वरनं टाकलेत. सफेद तीळ माझे राहिले होते भाजायचे, ते मी एका बाजूला टाकून छान त्या गरम गरम ह्याच्यातच परतून घेतले. प्रमाण मी देते किती घेतलं ते, जवळजवळ सगळं पिठं आणि सगळं मिळून आपलं एक किलोच्या आसपास झालं आहे. त्याला मी सहाशे ग्रॅम गूळ घेतला आहे. थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता, मी थोडं कमी घेतलं आहे, गूळ कमी हवे म्हणून. तुम्हाला शंभर ग्रॅम एकात सातशे ग्रॅम पाऊण किलो वगैरे हवं तर तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. गूळ फक्त वितळवायचा आहे, पाक किंवा कडक किंवा गरम उकळवायचं नाही आहे. गूळ वितळवण्यासाठी मी दोन ते तीन टेबलस्पून परत तूप वापरलं आहे. तूप वापरलं की गूळ छान मेल्ट होतं आणि ते मेल्ट झालं, गरम होतं छानपैकी, की आपलं जे मिश्रण आहे केलेलं पिठाचं सगळं मेथीच्या लाडवाचं त्याच्यामध्ये ते घालायचं आहे. सगळे मिक्स करायचं, एकजीव करून घ्यायचं छानपैकी. त्याच्यात घातल्यानंतर ते गार गारच होतं, कारण गरम गरम असतं आणि लाडू वळायचे तर थोडं ते गार करणं गरजेचं आहे. छान लाडू वळले जातात. चुकूनही गुळाचा पाक करायचा नाही. बरेचदा किसून गूळ घातलं जातं, पण त्याने ना नंतर त्याला पाणी सुटतं बरेच, म्हणजे ठेवलं तर जास्त दिवस लाडू ठेवले की मग ते आंबट होत जातात. म्हणून थोडंसं मेल्ट करा तुपामध्ये आणि थोडं गरम करा छानपैकी आणि मिश्रणात मिक्स करा आणि त्याचे मग लाडू वळा. सगळे मिळून माझे दोन किलोचे लाडू झाले आहेत. एक किलोमध्ये बत्तीस लाडू बसतात.
आणि तीस किंवा बत्तीस बसतात, तो साईज केवढी आहे त्याप्रमाणे. मी नॉर्मल साईजचे लाडू बनवलेत. जास्त मो मोठे लाडू खायला कंटाळा येतो, त्यामुळे माझा हात छोटा असल्यामुळे ते नॉर्मल साईज आरामात झाली. आपले तयार आहेत पौष्टिक, फायबर, कॅल्शियम युक्त हेल्दी असे मेथीचे लाडू. सांधेदुखी, हाडे, दात, केस यासाठी अतिशय उपयुक्त मेथीचे लाडू.